कामगार विरोधी केंद्र सरकार मुर्दाबाद. किसान विरोधी कामगार सरकार मुर्दाबाद. अरे, विद्युत विधेयक 2020 मुर्दाबाद. अरे, विद्युत विधेयक 2020 मुर्दाबाद. AITUC जिंदाबाद. AITUC जिंदाबाद. दुनिया के मजदूरों. संपूर्ण भारतामध्ये केंद्र सरकारच्या कामगार किसान जनविरोधी धोरणाच्या निषेधार्थ wardha जिल्ह्यामध्ये देखील आज आपण या ठिकाणी देशव्यापी संप करतो. आज wardha जिल्ह्यामध्ये संपूर्ण व्यवस्था या देशव्यापी संपामुळे संपूर्ण कार्यालय बंद पडलेले आहेत. अशा अवस्थेमध्ये हा संप कोरोनाचा प्रादुर्भाव सांगून परवानगी नाकारली. आम्ही या ठिकाणी प्रामुख्यानं ह्या ज्या काही मागण्या आम्ही या ठिकाणी करतो आहोत, त्या कामगार हितांचं केंद्र सरकारने जे 44 कामगार कायदे बंद केले त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी हा कामगार वर्ग उतरलेला आहे. आरोग्य विभाग खाजगीकरणाला देण्याचा प्रयत्न करणाऱ्या सरकारच्या विरोधामध्ये हे AITUC या देशातलं कामगार संघटना आणि या wardha जिल्ह्यातलं कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या मार्फत विविध ठिकाणी या ठिकाणी आम्ही हे प्रदर्शन करतो आहोत आणि सरकारला आपल्या मागण्या त्या ठिकाणी पूर्ण करण्याची आम्ही विनंती करतो आहोत. केंद्र सरकारने या ठिकाणी महिलांचा सक्षमीकरण करण्यासाठी एक ग्रामीण जीवनोन्नती अभियान, ज्याला उमेद म्हणतात, उमेद, उमेद म्हणजे ताकद, त्याला आत्मनिर्भर, उमेद म्हणजे आत्मनिर्भर असा विश्वास सरकारने दिला होता. त्या सरकारने या उमेदचं खाजगीकरण केलेलं आहे. या सरकारने आरोग्य विभाग खाजगीकरण केलेलं आहे, रेल्वेचं खाजगीकरण केलेलं आहे, LICचं खाजगीकरण करतायत. आणि एवढंच नव्हे, देशाच्या अत्यंत महत्त्वाचं केंद्र रेल्वे, विमा, पेट्रोलियम, LIC आणि या देशाला आत्मनिर्भर करणारं कोल माइन्स हे सरकार मुठभर पुंजीपतीच्या हातामध्ये विकायला निघालेले आहे. त्याच्या विरोधामध्ये हा आंदोलन आहे. या ठिकाणी माझ्या पाठीमागे ज्या महिला दिसत आहेत, ह्या महिलाला सक्षम करणाऱ्या महिला आहेत. यांनी व्यापार शिकवलं, या लोकांनी बँक दाखवली. या सर्व महिला ज्या आहेत, या महिलांचं सरकारच्या या योजनेचं खाजगीकरण केलेलं आहे. याचा निषेध आम्ही करतो. या ठिकाणी ज्या उमेदमध्ये काम करणारा जो कॅडर आहे, त्या कॅडरचे 9-9 महिन्यापासून मानधन झाले नाहीत, त्याचा आम्ही सरकारला पाठपुरावा आम्ही करतोय, त्याला मागणी करतोय की आम्हाला लवकरात लवकर देण्यात यावं. अशा पद्धतीचं हा आंदोलन या ठिकाणी करतो आहोत. कामगार शेतकरी विरोधी कायद्याचा जो चुकीचा कायदा यांनी केलेला आहे आणि संविधान तोडण्याचं ते काम करतायत, ह्या संविधान याचा बापाचा नाही, तो संविधान आमचा बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेला आहे, तो संविधान आमचा कायम राहील, हे या सगळी सांगण्यासाठी संपूर्ण या wardha जिल्ह्यामध्ये, गांधी जिल्ह्यामध्ये हा महिलांचा पूर, महिलांचा हा संप या ठिकाणी पूर्ण होत आहे, हे या ठिकाणी सांगू इच्छितो.